नमस्कार, तर आता आपण आहोत पळस फाट्याजवळ आणि आता वाजले सकाळचे पाच वाजून चोपन्न मिनटं आणि आपण होतोय कोथळीगडास रवाना. आता वेळ झाले सात वाजून सव्वीस मिनटं आणि कोथळीगड इथून मात्र फक्त चौदा किलोमीटर अंतरावरती आहे. आम्ही घरातून निघताना एक प्लॅन केला होता की आम्ही रस्त्यामध्ये नाश्ता करू, पण पुढे नाश्ता करूया पुढे नाश्ता करूयात असं करत करत आम्ही कोणत्याच ठिकाणी नाश्ता करायला थांबलो नाहीत. आणि आता किल्ला मात्र फक्त चौदा किलोमीटर अंतरावर राहिला आहे आणि आम्हाला कुठेच नाश्ता करण्यासाठी ना ठिकाण भेटत नाही आहे. तर आम्ही इथल्या स्थानिक रहिवाशांना विचारलं की आम्ही नाश्ता कुठे करू शकतो, तर त्यांनी सांगितलं की इथून पुढे दहा किलोमीटर जा, त्या गावी नाश्ता करा, तिथून पुढे तुम्हाला किल्ला येण्यासाठी रस्ता भेटून जाईल. तर आम्ही आता तिकडे जातोय. एका स्थानिक व्यक्तीला विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की पुढे तुम्ही केशळे गावात जा, ते गेल्यानंतर तुम्हाला नाश्ता भेटेल, मग तिकडूनच तसा तुम्हाला विकटगडा जाण्याचा रस्ता भेटेल. नंतर आम्ही सरळ आलो मग केशळे गावात. तुमची ओळख करून द्यायची राहिली. हा माझा मित्र निखिल, आम्ही लहानपणापासून सोबत एकत्र आहोत. जवळपास कितीपासून निखिल आपण एकत्र आहे? म्हणजे आम्ही बालवर्गापासून एकत्र आहे आणि आज आमचा हा सोबतचा पहिला ट्रेक आहे, म्हणजे डुओ ट्रेक आहे आमचा पहिला हा. असे एकत्र आम्ही दोन तीन ट्रेक केलेत, पण डुओ ट्रेक आम्ही पहिल्यांदाच करतोय. तर भेटूयात पुढे आपण किल्ल्यावरती. आम्ही आता कशे गावामध्ये नाश्ता केला आणि कशे गावाच्या एंट्रन्सला तुम्हाला एक हॉटेल लागेल, हॉटेल संतोष. आणि हे ते हॉटेलचे मालक आहेत संतोष दामणे. त्यांच्या इथे मिसळपाव वगैरे तुम्हाला काही नाश्ता करत असेल अतिशय उत्तम पद्धतीचा मिळतो. तुम्ही एकदा नक्की येऊन इथे ट्राय करू शकता. कोथळीगडा आलात तर तुम्हाला केशळे गावाचा एंट्रन्सला हॉटेल लागेल, हॉटेल संतोष, एकदा नक्की भेट द्या. आणि काका
आवडली तर पैसे द्या, नाही आवडली तर पैसे देऊ नका.
हा आणि काका स्वतः सांगतात आवडलं ते पैसे द्या, नाही आवडले पैसे देऊ नका. आणि काकाने एक आता माहिती सांगितली आम्हाला की जवळच गाव आहे का, कोणतं गाव बोला? पिंगळस. पिंगळस. पिंगळस गावचे एक चित्रकार आहेत, त्यांचं नाव सांगा, सचिन सावंत.
सचिन सावंत,
ते एक आपले सुप्रसिद्ध चित्रकार आहेत, म्हणजे महाराष्ट्रामधले एक बोलतात जगविख्यात बोलाय तर काही आपलं वावगं ठरणार नाही की एक जगविख्यात चित्रकार आहेत सचिन सावंत.
जगा जगाविख्यात
सचिन सावंत म्हणजे आपले मोठे मोठे कलाकार असतील, आपले राजकारणी असतील, ते सर्व त्यांचे चाहते आहेत. असे सचिन सावंत यांचं गाव आहे पिंगळस, त्यांची एक चित्रशाळा जवळच, आपण तिकडे सुद्धा भेट देणार आहोत. कोथळीगडापासून फक्त आपण आता सहा किलोमीटर अंतरावर आहोत आणि इथून आपल्याला कोथळीगड दिसतोय. तुम्ही बघू शकता तर इथे हा कोथळीगड आहे.
आणि कोथळीगडाच्या समोरच पवनचक्की आहेत. आणि इथून आपण सहा किलोमीटरचा घाटाचा पूर्णपणे रस्ता आहे, तो पूर्णपणे पूर्ण केल्यानंतर आपण कोथळीगडाच्या पायथ्याशी पोहोचणार पेठ गावात. कोथळीगडाच्या जेव्हा पायथ्याला तुम्ही येता पेठ गावात, तिथपासून घाट रस्ता चालू होतो. जर तुमच्याकडे कोणतेही वाहन असेल, दुचाकी किंवा चारचाकी असेल, तर तुम्ही पायथ्यापासून मुख्य पायथ्या म्हणू शकतो आपण, पेठ गावापासून मुख्य पायथ्यापर्यंत आपण तुम्ही टू व्हीलरने जाऊ शकता. आणि जर तुमच्याकडे टू व्हीलर नसेल तर तुम्ही घाटामधून असं चालून येऊ शकता.
व्हिडिओ काढतो मग.
तर आता टाईम झालेला आहे नऊ वाजून पंचेचाळीस मिनटं, म्हणजेच पावणे दहा. आणि आता आपण किल्ला चढायला सुरुवात केलेली आहेच. आणि आपल्यासोबत या गावातला एक रहिवासी स्थायिक मुलगा आहे, त्याचं नाव आहे, बाजूचं नाव काय?
विराट.
विराट. तो आता पहिलीला त्यांनी सांगितलं. आणि जेव्हा आम्ही किल्ला च-, चढायला सुरुवात केली, आम्हाला किल्ल्याची दिशा नाही भेटली. तो स्वतः आमच्यासोबत पळत आला आणि तिने किल्ल्याची दिशा सांगितली. आणि सुरुवातीला त्यांनी आधी सांगितलं होतं की तुम्हाला चढायला एक तास लागेल आणि उतरायला अर्धा तास. तर अशा विराटने आम्हाला ही दिशा दाखवली आणि किल्ले चढायला सुरुवात केली आहेत. काय मग विराट,
विराट हाय हाय कर, विराट हाय कर, हाय कर.
येऊ मग आम्ही? किल्ल्याच्या थोड्याच वरती आपण चालत आलोत आणि सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतो हा नामशेष झालेला महादरवाजा. आता वेळ झाली दुपारचे बारा आणि आम्ही थोड्या विश्रांतीसाठी कोथळीगडाच्या एका गुफेमध्ये बसलेलो आहोत. थोड्याच वेळानंतर आम्ही उरलेला गड सर करू आणि गडासाठी पाय उतरवण्यासाठी सुरुवात करू.
आता वेळ झालेली आहे दोन वाजलेले दुपारचे आणि आम्ही पूर्णपणे किल्ला फिरून आता किल्ला उतार होतोय. खूप काही किल्ल्यामध्ये बघण्यासारखं आहे. किल्ला छोटा आहे पण यामध्ये खूप साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. शिवकालीन पण गोष्टी आहेत आणि पुरातन पण गोष्टी आहेत ज्या आपण पाहू शकतो. स्थापत्यकला, लेणी, इथे एक लेणी पद्धतीने कोरलेली आहे, तीसुद्धा आपण योग्य पद्धतीने पाहू शकतो. जर कोणाला त्याबद्दल अधिकाधिक माहिती असेल तर तो खूप चांगल्या पद्धतीने समजू शकतो किंवा दुसऱ्यांना समजूनसुद्धा सांगू शकतो. तर नक्कीच एकदा किल्ल्याला भेट द्या. हाच तो खरा आपला सह्याद्रीतला सोबती. आम्ही किल्ल्यातून गड उतार होत असताना हा आमच्यासोबत होता. जसं जसं आम्ही दिशा भटकतो तसं आम्हाला आमची दिशा दाखवतो आणि आम्ही येत आम्ही खाली येईपर्यंत हा इथे थांबून होता. आता पुढे जाऊ, पुढे देखील हा थांबून राहील किंवा आता आमच्यासोबतसुद्धा येईल. आता वेळ झालेली आहे दोन वाजून अठरा मिनटं आणि आता कोथळीगड पूर्णपणे गड उतार झालेलो आहे. खूप भारी किल्ला आहे आणि खूप मजा आली. सुंदर असा ट्रेक झालेला आहे आणि माहितीसुद्धा भेटलेली आहे. तर हां, तेवीस मिनटात म्हणजे जवळपास चढायला एक तास एक तास एक सव्वा तास जातो तुमच्या ब्रेकवरती.
ते तेवीस मिनिटं उतरलो ना, एक तास.
आणि जर नॉनस्टॉप तुम्ही उतरलात तर तुम्हाला वीस ते तेवीस मिनटं किल्ला उतरायला लागतात. म्हणजे चढ उतार तुम्ही किल्ला लवकरच होता. चला भेट भेटूया पुढे.
हाच की काहीतरी नाही काय
कुठे गेला होतास?
तुझ्या मित्रांकडे.
हां काय पोहायला आहे का कुठे? पोहायला
नाही माहीत मला.
नाही माहिती? अरे पोहायला
नदी
तू जात नाही.
नदी हा
नाही.
नाही का?
आता वाजलेले आहेत पाच आणि ट्रेक करून झालेला आहे आणि आता आम्ही आलोय प्यास नदीमध्ये.
सुंदर अशा ट्रेकनंतर आम्ही प्यास नदीमध्ये पोहून आमच्या दिवसाची सांगता केली. भेटूयात पुढे नवीन उत्साहात नवीन ट्रेकसोबत. धन्यवाद.